केंद्र महाराष्ट्र शासनांतर्गत जनजागृती अभियान. तर मंडळी, आता पावसाळा सुरू आहे, काही ठिकाणी आपत्ती येते. आपत्तीपासून आपलं स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे? पाऊस निसर्गाचं वरदान आहे. बाळूमामा, जरा आवाज कमी करा. आपल्या आपत्तीपासून आपली आपली सुरक्षा आपण कशी केली पाहिजे त्या संदर्भात आम्ही एक छोटस पथनाट्य तर जबरदस्ती त्यांना ते आपल्याला सांगतात का दादा तुम्ही जाऊ नका, कारण पुराचं पाणी खूप वेगाने वाहत आहे. पण काही लोक ऐकत नाहीत का मला घरी जायचंय, मला उशीर होतोय, मला जावंच लागेल. पण ते मध्यभागी गेल्यानंतर कंट्रोल चुकतो आणि वाहून जातात. तर मंडळी, आम्हाला हे सांगायचंय, सतर्क राहा, सुरक्षित राहा, आपली सुरक्षा आपली जिम्मेदारी. तर पाहूया गणपत औसा यांच्या घरी काय चाललंय. यहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. औसा, अगं ए औसा, माझी बायको भर दिवसा कुठे गेली काय माहिती. माझी औसा दिसली का हो माझी? अहो तुमच्या मागच तहसीलला आली होती. हा, अर्ज लिहायला गेली काय? मग तिला कुठे घेऊन जात नाही. अहो मला इथं सोडून दिलं, मला बोलली लगेच येते मी आणि गायबच झाली. बरोबर आहे, बरोबर आहे काका तुमचं. जरा आवाज देता का तिला? आवाज देता का? हा, नाही नाही, ते शरीरासाठी वाईट असत. मग मी आजीला विचारलं, तुम्हाला विचारलंच नाही. हा, ये लवकर, ते बाबा शंभर रुपये मागतात.
काय झाले बोंबलायला?
आज कुठे गेली होती?
अहो त्या विमलला साडी नेसवायला गेले होते.
इथं साडी नेसवायला गेली होती. हे काय पण बोलता तुम्ही. हा, सांग बरं आजी. ओ आजी, माझ्या बायकोचा साडीचा काय संबंध आहे का? माझी बायको जीन्स पॅन्ट घालते आणि दुसऱ्या बाईला साडी नेसवायला गेली होती.
मला छान
कशी नेसवली ती सांग, बरोबर नेसवली का नाही ते सांगा फक्त.
मला छान अशी साडी नेसता येते बरं का.
सांग बरं कशी नेसवली?
सांगू, फुलं फुलं असतात ते बाहेर आणि काठपड असतात ते आतमध्ये.
हा
छान अशी साडी नेसवली तिला.
आजी, बरोबर नेसवली का? उलटी नेसवली ना आजी.
राहू द्या गोष्ट.
ते जाऊ दे, मी काय म्हणतो, आज आहे ना आपल्या दोघांचा काहीतरी विशेष दिवस आहे.
कसला विशेष दिवस? तुमच्या सगळं लग्न करून सगळं वाटोळं झालं, मला विशेष दिवस.
आठव आठव, काहीतरी विशेष दिवस आहे.
हा आठवलं. अहो तुमच्या आणि माझ्या, तुमच्या आणि माझ्या,
हा हा मंडळी, माझी बायको हुशार आहे.
हा आपल्या दोघांच्या कुत्रीचा वाढदिवस आहे.
अगं कुत्रे, कुत्रीचा वाढदिवस नाही का आज?
काय म्हणले मग?
आपल्या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
अगं बाई, मी मी हॅपी बरं का.
मंडळी, तिसरीत पाच वेळा नापास आहे माझी बायको.
पण आता हे ह्या लोकांना सांगणं जरुरी होतं का?
मला सांग, ही समधी मंडळी आपल्या लग्नाला आली होती का?
नाही.
तुझ्या बापानं बोलवलीच नव्हती.
तुमच्या तरी बापानं कुठं बोलवली होती?
माझा बाप तुझ्या बापापेक्षा कंजूस होता, म्हणून लॉकडाऊन मध्ये लग्न केलं.
हो, ते तर माहिती आहे मला.
आपली सुरक्षा, आपली सुरक्षा.
आपली जबाबदारी.
तर तुमचा वेळ न घेता लगेच कार्यक्रमाला सुरुवात करतो. तर तुमचं मनोरंजन करण्यासाठी येत आहेत गंभुरा, जंबुरा आणि उस्ताद. जय कल करते वाली तेरा वचन ना जाएगा खाली, जो देगा भला जो ना देगा उसका भी भला. देखो भाई देखो, किसा बाकी सवाल के देखो, हमारे पापी पेट का सवाल है. तर मंडळी, हा खेळ मी एकटा खेळणार नाही, माझ्यासोबत माझे दोन माकड म्हणजे गंभुरा आणि जंबुरा सुद्धा येणार आहे. तुम्हाला काही माहिती सांगणार आहे आणि काही माहिती सांगणार आहे, तुमचं मनोरंजन सुद्धा करणार आहे. गंभुरा आजा.
जी उस्ताद.
अरे गंभुरा, कुठे गेला होतास?
मी त्या झाडावर बसून केळी खात होतो.
एकटा एकटा केळी खात होतास, माझ्यासाठी काय आणलं का नाही?
आणलं ना उस्ताद, केळीची साल.
काय तू केळी खाल्ली, माझ्यासाठी केळीची साल आणली. तू चांगला माकड नाही, माझा जंबुरा चांगला आहे. जंबुरा आजा.
जी उस्ताद.
अरे जंबुरा, तू कुठे गेला होतास?
मी उस्ताद गावाकडे होतो. गावाकडे खूप पूर येत होता आणि वीज पण चमकत होती, तर मी झाडाच्या खाली बसलेलो होतो.
तर मंडळी लक्षात घ्या, आमचा जंबुरा जेव्हा वीज पडते तेव्हा झाडावर बसतो. तर असं करायचं नाही मंडळी. वीज पडण्यापूर्वी काही लक्षणे आपल्याला जाणवतात. ती कोणकोणती लक्षणे? मानेखालील केस ताट उभे राहणे, हातापायांना मुंग्या येणे, आकाशातील ढग एकत्र येणे आणि ढगांचा कडकडाट आवाज येणे, ही आहे वीज पडण्याची लक्षणे. ही लक्षणे जर तुम्हाला जाणवली तर अशा वेळी कोणत्याही झाडाखाली किंवा कोणत्याही लोखंडी पत्र्याच्या शेड खाली थांबू नका. तर कौलारू घर असेल किंवा कौलारू छत असेल तर सुरक्षता म्हणून तिथं थांबा. तर मंडळी, आपण आता वारंवार पाहतच आहोत, नदी नाल्यांना पूर येत आहे. काही बेजबाबदार असे बोटावर मोजण्या इतके नागरिक आहेत त्या पुलावरून पाणी वाहत असताना स्वतःची जिम्मेदारी स्वतः न घेता, स्वतःची सुरक्षा न बाळगता बेसावधपणे पुलावरून गाडी घेऊन रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करतात, पण ते रस्ता ओलांडू शकत नाही. मोटरसायकल घेऊन ते पुलावरून जातात, मध्यभागी जातात, पाण्याचा प्रवाह जास्त असतो आणि ते वाहत जातात. तर मंडळी, आम्हाला हे सांगायचं आहे का तुमच्या निदर्शनास असं कोणी व्यक्ती येत असेल काय तुमची आई, मुलं, बहीण, आपलं कुटुंब वाट बघत आहे. आपल्याला काय घरी जायला थोडं उशीर होईल, पण आपलं जीवन प्रवाह जास्त असतो. त्या प्रवाहामध्ये गाडी काय गाडी आजची उद्या घेऊ, पण आपणही वाहून गेलो, पाणी सगळीकडे पसरलेलं असतं. अशा वेळेस तत्काळ मदत मिळणं मुश्किल असतं. काही गावकरी आपल्याला.